नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण DCC bank Gondia यामध्ये एकूण 77 जागेसाठी भरती निघालेली आहे आणि यामध्ये शिपाई, लिपिक यासारख्या पदांचा समावेश आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. वेगवेगळ्या जिल्ह्यामार्फत आपल्या मध्यवर्ती सहकारी बँकेची भरतीला सुरुवात केलेली आहे. तर आता गोंदिया जिल्ह्याने पण आपली या ठिकाणी जाहिरात काढलेली आहे. एकूण जागा 77. तर आता आपण पाहणार आहोत हे जे पदे दिलेले आहे याची पात्रता काय मागितली आहे आणि तुम्हाला या ठिकाणी अर्ज कशा प्रकारे भरावा लागेल. तर बघा मित्रांनो, द गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड गोंदिया या ठिकाणी भरती निघालेली आहे. यामध्ये बघा, पहिली पोस्ट आहे द्वितीय श्रेणी अधिकारी ज्युनियर मॅनेजमेंट, 5 जागा आहे आणि वयोमर्यादा आहे 25 ते 38 वर्षापर्यंत आणि जी पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर, लक्षात ठेवायचं, एनी ग्रॅज्युएट या ठिकाणी मागितलेलं आहे आणि MSc IT, ठीक आहे, आणि 3 वर्षाचा अनुभव पण या ठिकाणी मागितलेला आहे आणि या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. नंतरची पोस्ट आहे लिपिकची, याच्या एकूण 47 जागा आहे. वयोमर्यादा 21 ते 38 वर्षापर्यंत. याची पात्रता मागितली आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर सोबत MSc IT, ठीक आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जर तुमचं इंग्रजी किंवा मराठी टायपिंग असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे, ठीक आहे. तसं तुम्ही ग्रॅज्युएशन आणि MSc ITवर आपला अर्ज भरू शकता, टायपिंग हे कंपल्सरी नाही आहे. आणि शेवटची पोस्ट आहे शिपाईची, याच्या एकूण 25 जागा आहे. वयोमर्यादा 21 ते 38 वर्षापर्यंत आणि पात्रता मागितले 10वी पास, तसंच इंग्रजी व संगणकाचे प्राथमिक ज्ञान आवश्यक, ठीक आहे. 10वी पासवाले विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकतात. तर अशा तिन्ही प्रकारच्या पदासाठी ही भरती होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन एक्झाम शुल्क भरावं लागेल. ही एक्झाम शुल्क आहे 885 रुपये, ठीक आहे. सर्वच उमेदवारांना ही फी भरावी लागेल 885 रुपये. बघा मित्रांनो, या तिन्ही पदासाठी तुमची ऑनलाईन परीक्षा घेतल्या जाणार आहे. ही परीक्षा तुमची 90 गुणाची होणार आहे. लक्षात ठेवायचं, वस्तुनिष्ठ स्वरूपाची एक्झाम होणार आहे. 90 गुण या ठिकाणी राहणार आहे. प्रत्येक प्रश्नाला 1 गुण. सिलेबस दिलेला आहे. गणित, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी अशा प्रकारचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, ठीक आहे. आणि पेपर तुमचा संपूर्ण मराठीमध्ये होणार आहे. आणि जे विद्यार्थी पात्र होईल त्यांना एका जागेसाठी 3 अशा प्रकारे मुलाखतीला बोलावल्या जाणार आहे. सविस्तर PDF या ठिकाणी दिलेली आहे. PDF व्यवस्थित वाचायची आणि नंतरच या ठिकाणी आपला अर्ज भरायचा. तुमची नियुक्ती या ठिकाणी कशा प्रकारे केल्या जाईल हे पण या ठिकाणी दिलेलं आहे, ठीक आहे.
आणि जे गोंदिया जिल्ह्यातील रहिवासी आहेत त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. मित्रांनो, हा जो अर्ज आहे हा तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख जी आहे 30 जानेवारी. 30 जानेवारीपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 30 जानेवारी सायंकाळी 5 वाजेपर्यंत याची मुदत दिलेली आहे. 30 जानेवारीची अंतिम तारीख आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, 30 जानेवारीची अंतिम तारीख आहे. जर तुम्हाला संपूर्ण PDF लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, संपूर्ण PDF व्यवस्थित वाचायची आणि नंतरच हा अर्ज भरायचा. ते खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.